बघा मित्रांनो, हा आमचा भाऊ आम्हाला भेटला इथं, मस्त वाटलं.
बिग फॅन भाऊ, बिग फॅन. तुम्ही अशीच यशाची आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. धन्यवाद, धन्यवाद.
Big fan, big fan.
खामगाववरून आलेले आहे. तर गाईज, अमननं घेतले कोणते क्ले आणि काय काय म्हणते त्याले, क्ले म्हणते बाईले, हे घेतले ना. नमस्कार मित्रांनो, मी चाललो माऊलीच्या दरबारात, म्हणजे आपले गजानन महाराज शेगाव. तर मित्रांनो, आता निघतो मी, रुपेश याचा आहे, निघतो जाता मामी येणार आहे. आता जाणार आहे पहिले मूर्तिजापूर, इथून मूर्तिजापूरून जाणार आहे मग रेल्वेनं आपल्या शेगावला. चला दाखवतो. आता आलो रुपेशदाच्या घरी. रुपेशदाचे बाबा तयार झाले आता. रुपेशदा आता याच्यात चहा पितो. आता बसलो बस स्टॉपवर, बस यायची आहे. फायनली बस आली, आता बसतो आम्ही त्याच्यात. आता बसलो आम्ही मूर्तिजापूर डेपोत. आता जातो रेल्वे स्टेशनवर. गर्दी भरपूर आहे सकाळी सकाळी. मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन पोहोचलो आता. आता काढतो तिकीट. ट्रेन आले टाईम. आता आलो तिकीट काढायला आम्ही. तिकीट काढून आला. ट्रेन आले टाईम आमची. मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन बघू शकता किती मस्त आहे. तिकीटचं आता बनवलं. हा मन आपला. कुठं चालला तू?
शेगाव.
तिकीट 135 तिघाचे. आता आता आम्ही प्लॅटफॉर्मवर.
कृपया लक्ष द्या, गाडी नंबर 12655 अहमदाबाद वरून येणारी चेन्नई.
आम्ही पोचलो प्लॅटफॉर्मवर. एक ट्रेन गेली. हा मन भासा रुपेदाचा. ट्रेन आली, अर्धा घंटा टाईम आमच्या. बडनेरावर निघाली ते आता आणि बडनेरावर निघाल्यावर येते मूर्तिजापूर, मग जाऊ आम्ही ट्रेन आल्यावर. कुठं चाललो आपण?
शेगाव.
चला भेटू. फायनली आमची ट्रेन आली.
बडनेरा से आने वाली नाशिक को जाने वाली मेमू प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ चुकी है.
काही क्षणातच पोचतो आम्ही आता शेगाव. आम्ही पोचलो शेगावले. हे ट्रेन थांबलेलीच आहे. आता तो मंदिरात पहिले पायगी धुतो, मग जातो दर्शनाला. चला चलो. बरी गर्दी आहे, गर्दी बरी आहे. इकडे आहे, इकडे आहे. लोकाली उतराची गर्दी राहते, चढाची गर्दी राहते.
पोचलो बाबा फायनली. आता काढतो चप्पल, पहिले चप्पल काढतो पहिले. अश्विनताई, आमची चप्पल काढून आता तो दर्शनाले. गर्दी पाहून घ्या किती आहे. आता एक तास दीड तास लागते दर्शन करायला. चला जातो आम्ही दर्शन करायच्या लाईनीत लागतो आता. गर्दी भरपूर आहे, दीड तास लागते दर्शनाला. माऊलीचं दरबार एक तास पूर्ण लागते. एक तास पूर्ण लागते.
आता चाललो आम्ही दर्शन करायला. दर्शन करायला चाललो आता. येतो 15-20 मिनिट.
गर्दी अमन पाची गर्दी भरपूर आज आणि काही क्षणातच आमचं दर्शन होणार आहे. शेगाव नगरी श्री संत गजानन महाराज. गर्दी भरपूर आहे. माऊली, आमचं दर्शन झालं आता निवांत आणि आता निघालो बाहेर. माऊली म्हणते मोबाईल ठेवा म्हणते. माऊली, गर्दी पाहून घ्या किती आहे गर्दी. आता प्रदक्षिणा मारतो 5. महाप्रसादची लाईन, भरपूर गर्दी आहे. मित्रांनो, आपल्याला भेटले खामगावचे मित्र,
या
खामगावचे.
मित्रांनो, हा आमचा भाऊ आम्हाला भेटला इथं, मस्त वाटलं.
बिग फॅन भाऊ, बिग फॅन. तुम्ही अशीच यशाची पायरी गाठा.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा,
आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
धन्यवाद धन्यवाद.
Big fan, big fan.
खामगाववरून आलेले आहे शेगाव नगरी. बाई बसलो जेवायला, भेटलं फायनली जेवण करायचं. अमन, चला आता जेवण करतो आम्ही. दुबेदा स्नॅप टाकून आला. तर भाई आता झालं जेवण. हे दादा बसलेले आहे आपले फॅन. आता झालं जेवण, पोंग्या किती मोठा आहे. लाखो लाखो लोक जेवते इथं. आता भाई आता झालं आमचं जेवण. आता फोटो गिटो काढतो. गजानन महाराज आहे समोर, फोटो गिटो काढते. ताईचे शूट चालू आहे. आणि अन्नपूर्णा पाहू शकता किती मोठी आहे. जातो आम्ही खाली आणि चपला घेतो. एक्झिट, बाहेर जाण्याचा मार्ग. श्रींचा पालखी सोहळा मस्त राहते. आता चप्पला गिपला घालतो आम्ही. श्रींचं गेट, गर्दी भरपूर राहते इथं फोटो गिटो काढायला. चला जातो आता आम्ही चप्पल सेक्शनमध्ये.
माऊली, हा जाण्याचा मार्ग, जाणाराचा मार्ग. गर्दी पाहून घ्या. इकडे पण गर्दी आहे, इकडे पण गर्दी आहे. आता आम्ही पेढे गिडे घेतो आणि रेल्वे स्टेशनवर जातो. चला. पहिले हार घेतला माऊलीसाठी. आता निघालो रेल्वे स्टेशन इकडे. आता जातो रेल्वे स्टेशनवर. रेल्वे आले टाईम आहे तरी.
हाय गाईज, आता आम्ही नक्की इथं आलो आहे. आता घरी चाललो. बाय.
आता आलो रेल्वे स्टेशनवर. ट्रेन आले टाईम अर्धा तास. टाइमपास करावा म्हटलं का ना काही. अमन पाजी, किती वेळा ट्रेन आले?
अर्धा घंटा.
अर्धा घंटा वाट पाहतो आम्ही ट्रेनची. नाही आली तर आम्ही पैदल निघतो. तर गाईज, अमननं घेतले कोणते क्ले आणि काय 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 म्हणते त्याले, क्ले म्हणते बाईले. हे घेतले ना 50 रुपयाचे. काही घेते लेकरं. तर मित्रांनो, काही क्षणातच ट्रेन येणार आहे. हे बघा कसं बसलो. आणि आता ट्रेन येते, आम्ही बसतो ट्रेनमध्ये. चला भेटू. हे क्ले, अमनचा क्ले. आमची गाडी आली, चला भेटू आता गाडीत बसल्यावर. फायनली बसलो बा, ट्रेन आली, बसलो आम्ही ट्रेनमध्ये. भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. पोहोचलो आम्ही मूर्तिजापूरले. समोर ट्रेन आहेच. आता जातो घरी. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.